VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. एकीकडे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर्वांसाठी घरे योजना राबविण्यावर भर देत आहेत, तर दुसरीकडे नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यामध्ये असलेल्या खैरी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांनी सचिवांच्या गैरहजेरीमध्ये गावठाणामध्ये 15 वर्षापासून राहणाऱ्या नागरिकांचे अतिक्रमण काढण्यासाठी राजकीय सूडबुद्धीने कारवाई करीत असल्याचा आरोप माजी ग्रामपंचायत सरपंच बंडूभाऊ कापसे व माजी ग्रामपंचायत सदस्य प्रीती मानकर यांनी केला आहे. कामठी तालुक्यात 15 वर्षापासून जुने रहिवासी असलेल्या नागरिकांचे अतिक्रमण शासकीय शुल्क भरून नियमानुकूल करीत त्यांना आहे तिथेच मालकी हक्काचे पट्टे देण्यासाठी या भागातील आमदार व तहसीलदार हे प्रयत्न करीत आहेत, तर दुसरीकडे खैरी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच हे मागील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मते दिली नाही म्हणून अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस देऊन नागरिकांना विनाकारण त्रास देत असल्याचा आरोप माजी सरपंच बंडूभाऊ कापसे व मानकरताई यांनी केला आहे. खैरी ग्रामपंचायत अंतर्गत वन विभाग तसेच झोडपी जंगल या जागेतील अतिक्रमण आणि अवैध ईटभट्टे, फार्म हाऊस व मुख्य रस्त्यालगतचे सार्वजनिक जागेवरील अतिक्रमण काढणे महत्त्वाचे असूनही याकडे खैरी ग्रामपंचायतचे दुर्लक्ष झाले आहे. आज महाशिवरात्री निमित्त शासकीय सुट्टी असल्याने खैरी ग्रामपंचायतचे सरपंच, सचिव यांच्याशी या अतिक्रमण कारवाई संदर्भात त्यांची भूमिका जाणून घेता आली नाही, परंतु 1-2 दिवसांनी त्यांचे यावर काय मत आहे हे जाणून घेतले जाईल. मात्र राजकीय सूडबुद्धीने प्रेरित होऊन कुठलीही अतिक्रमण हटाव कारवाई गावामध्ये होऊ नये हीच नागरिकांची मागणी आहे. नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यामध्ये असलेल्या खैरी ग्रामपंचायत अंतर्गत या ठिकाणी खैरी ग्रामपंचायतच्या वतीने अतिक्रमण काढण्याची कारवाई आता होणार आहे आणि या ठिकाणी मागच्या 15 ते 20 वर्षापासून गावठाण जागेवर जे लोक राहत आहेत, ज्यांना इंदिरा आवास योजनेचा घरकुलाचा लाभ सुद्धा मिळालेला आहे, त्या सुद्धा लोकांना अतिक्रमण आता हटवण्याची कारवाईची एक लेटर हेडवर नोटीस दिलेली आहे. तर नेमकं काय प्रकार आहे आणि कशासाठी नोटीस पाठवलेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी खैरी ग्रामपंचायतचे जे नागरिक आहेत ज्यांना ही अतिक्रमण हटावची नोटीस मिळालेली आहे. काकाजी, सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
परसराम उईके.
बरं, मला एक सांगा, तुम्हाला हा, तुम्हाला केव्हा या ठिकाणी म्हणजे नोटीस मिळालेली आहे?
परसराम बोंडकू उईके.
हे आता आम्हाला पहा सहावा नोटीस आहे.
सहावा नोटीस आहे. बरं, मला एक सांगा की तुम्ही या ठिकाणी जे गावठाणची जमीन आहे, गावठाणच्या जागेवर किती वर्षापासून राहतात?
मी आता इथं या गावामध्ये आलो, मी आज 50 वर्ष झाले.
50 वर्ष. आणि या जागेवर राहून किती वर्ष झाले?
या जागेवर राहण्याकरता आलो तर मला 35 वर्ष होऊन गेले.
35 वर्ष. आधी तुमच्या हातामध्ये एक काहीतरी पेपर दिसत आहे का, कशाचा पेपर आहे?
हा इंदिरा योजनेची.
अच्छा, इंदिरा आवास योजनेचा.
हा,
तर तुम्हाला ज्या ठिकाणी आता तुम्ही राहून राहिले त्याच ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळालेला इंदिरा आवास योजनेअंतर्गत?
या वेळेस या घरी गड्डा होता आणि त्या गड्ड्यासाठी शंकरराव ठाकरे सरपंच होते. त्यांनी 25 लोक त्या घरासाठी आणले, पण कुणाची हिंमत झाली नाही त्या गड्डा बुजवण्याचा. शेवटी मी स्टेजवर बसलेला होतो, तो आला आणि म्हणलं का आता कोणी सगळे कोणी थकून गेले, आता तू छातीला माती लावून हा गड्डा बुजव आणि या घरी तू राह.
काकाजी, तुमचं नाव सांगा.
ललित योगेश्वर रामडाले.
किती वर्षापासून इथं राहता तुम्ही?
15 वर्षापासून.
बरं, काय अतिक्रमण आहे तुमचं? तुम्हाला काय वाटतं?
नाही.
तुम्हाला ज्या जागेवर राहून राहिले ती जागा गावठाणातली आहे असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे आणि ते अतिक्रमण आहे असं म्हणतात.
हा, तर ते जागा ग्रामपंचायतनं आम्हाला दिली होती.
तुम्हाला दिली होती, केव्हा दिली होती?
ह्या 15 वर्षा अगोदर.
अच्छा, कोणी ग्रामपंचायतनं दिली की तहसीलदारांनी दिली?
ग्रामपंचायतने.
ग्रामपंचायत. तुम्हाला काही तिथे इंदिरा आवास योजनेचा काही लाभ मिळालेला आहे?
नाही.
अजून नाही.
नाही.
आणि जागा कोणी दिली ग्रामपंचायतने?
हा.
तर काय पट्टा वाटप वगैरे काही झाला नाही का अजून?
नाही.
काकाजी, तुमचं नाव सांगा.
ललित योगेश्वर रामडाले.
किती वर्षापासून इथं राहता तुम्ही?
15 वर्षापासून.
बरं, काय अतिक्रमण आहे तुमचं? तुम्हाला काय वाटतं?
नाही.
तुम्हाला ज्या जागेवर राहून राहिले ती जागा गावठाणातली आहे असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे आणि ते अतिक्रमण आहे असं म्हणतात.
हा, तर ते जागा ग्रामपंचायतनं आम्हाला दिली होती.
तुम्हाला दिली होती, केव्हा दिली होती?
ह्या 15 वर्षा अगोदर.
अच्छा, कोणी ग्रामपंचायतनं दिली की तहसीलदारांनी दिली?
ग्रामपंचायतने.
ग्रामपंचायत. तुम्हाला काही तिथे इंदिरा आवास योजनेचा काही लाभ मिळालेला आहे?
नाही.
अजून नाही.
नाही.
आणि जागा कोणी दिली ग्रामपंचायतने?
हा.
तर काय पट्टा वाटप वगैरे काही झाला नाही का अजून?
नाही.
तुम्ही जवळ 15-20 वर्षापासून या जागेवर राहत आहेत गावठाणच्या, तर या जागेवर तुम्हाला ग्रामपंचायतने काही मूलभूत सुविधा दिलेल्या आहेत का?
हा.
कुठल्या कुठल्या दिल्या आहेत?
नळ पण आहे, बिजली पण आहे, घरट्यात पण आहे.
अच्छा, घर टॅक्स वगैरे लावला, इमला टॅक्स लावलेला आहे.
हा हा.
अच्छा, आणि रोड वगैरेची सुविधा वगैरे दिलेली आहे.
हा, सगळी सुविधा दिली.
आता एवढ्या सगळ्या सुविधा असल्यावर आता तुमचं अतिक्रमण काढायचं असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे.
हं.
बरं, मग आता जर समजा एखादं अतिक्रमण जर समजा गावठाणात असेल तर त्याला शुल्क भरून त्याला नियमानुकूल म्हणजे परमनंट केलं जाते. तर तुमची काय तयारी आहे? परमनंट करण्यासाठी तुमची तयारी आहे?
हो.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रत्येकांना घर मिळावे यासाठी योजना आणलेली आहे.
बरं.
तर समजा एखाद्या व्यक्तीला जर घर बांधण्यासाठी जागा अवेलेबल नसेल तर त्याला ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावठाणाची जागा उपलब्ध करून देणं हा सुद्धा एक नियम आहे. जर समजा ग्रामपंचायतनं जर समजा तुमच्या राहत असलेल्या या जागेवर मालकी हक्काचा पट्टा देण्यासाठी तुम्हाला जर समजा शुल्क भरून जर मालकी हक्काचा पट्टा देत असेल आणि तुमचं अतिक्रमण हे रेग्युलर जर करत असेल तर तुम्ही ह्या गोष्टींसाठी शुल्क भरण्यासाठी तयार आहात का?
आमचं घरपावतीचे हो, तयार आहोत त्याच्यासाठी.
मी प्रीती मंगेश मानकर, माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत खैरी.
या ठिकाणी सध्या जी अतिक्रमणाची कारवाई जी आता होणार आहे किंवा होत आहे त्या अनुषंगाने जे ग्रामपंचायतच्या लेटर हेडवर पत्र देण्यात आलेलं आहे, काय सांगणार तुम्ही या पत्राबद्दल?
या पत्राबद्दल हे सांगणार आहे की हे पूर्ण राजकारण आहे. हे म्हणजे आपशी त्यांचे जे हे आहे वाद सुरू आहे त्यांचा जागेचा, त्याच्यावरून ते आपल्या पदाचा गैरफायदा घेऊन हे खुन्नस काढत आहेत.
कोण घेत आहे राजकीय वैमनस्याचा फायदा?
राम ठाकरे, सरपंच योगिता धांडे, त्यांचे मिस्टर किशोर धांडे.
का म्हणून बदला घेत असतील ते?
कारण की त्यांच्यावरती केस सुरू आहे ॲट्रॉसिटीची. आमच्या घरावर राम ठाकरे यांच्यावर ॲट्रॉसिटीची केस सुरू आहे आणि हाच त्यांनी राग हा म्हणजे शासकीय आमची जे हे अतिक्रमण आहे तर या रागातूनच ते हे अतिक्रमण काढायचं पूर्णपणे त्यांचं षडयंत्र आहे.
कोणावर? तुम्हाला काय वाटते गावातल्या कोणत्या कोणत्या किती किती लोकांचे अतिक्रमण आहेत?
संपूर्ण गाव अतिक्रमणमध्ये आहे. वन विभागाच्या जागेवरती भरपूर घर आहेत, पूर्णपणे झोपडपट्टी बसलेली आहे आणि रोडाच्या काठांची पण जे जागा आहे ते पूर्णपणे गुंतलेली आहे अतिक्रमणने.
नाही. अजून ग्रामपंचायतच्या काही जनप्रतिनिधी त्यांचं काही अतिक्रमण आहे का?
हो आहे ना, त्यांचं सोनेकर म्हणून त्यांचे सदस्य आहेत, त्यांचं वन विभागाच्या जागेवरती अतिक्रमण आहे आणि सरपंच मॅडमचं पण अतिक्रमण आहे.
कोणाचं आहे? अजून कोणाचं आहे?
राम ठाकरे यांचं पण अतिक्रमण आहे, त्यांच्यावरती केस पण सुरू आहे मागील 10 वर्षापासून आणि ते आम्हीच टाकलेली आहे, कारण त्यांचं अतिक्रमण आहे, शासकीय जागेवरती अतिक्रमण आहे.
कोणी टाकली आहे केस? बरं, त्यांचं काय अतिक्रमण आहे का?
त्यांनी आमचे पूर्ण दरवाजे खिडक्या पण पूर्ण बंद केलेले आहेत. तर त्यांच्यावरती 10 वर्षापासून केस सुरू आहे आणि ती केस आता बोर्डावर आलेली आहे. त्याचीच खुन्नस हा इकडे काढत आहे की यांनी अतिक्रमण यांचे हे जे अतिक्रमण आहे, हे जे आमचं अतिक्रमण पाळायच्या तयारीत आहेत, तर आम्ही पण यांचं अतिक्रमण पाडू, या वैमनस्यातून ते अतिक्रमण काढायच्या तयारीमध्ये आहेत.
बरं, जर समजा आता ही जे कारवाई जी आहे अतिक्रमण हटावची, ही जर समजा नियमाला धरून होत नसेल किंवा राजकीय वैमनस्यातून जर होत असेल तर तुम्ही या गोष्टीचा प्रतिकार करणार आहात का?
हो ना, आम्ही करू या गोष्टीचा प्रतिकार.
बंडू भाऊ, आपण खैरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच आहात. आपण या ठिकाणी 5 वर्ष कारभार केलेला आहे. तुम्ही नसताना पदावर आज जे लोक सत्तेत आहेत त्या लोकांनी गावठाणामध्ये राहणाऱ्या लोकांचे जे घरं आहेत तर ते पाडण्यासाठी अतिक्रमणची एक नोटीस पाठवलेली आहे. या नोटीसच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगणार?
मला याआधी नोटीस प्रत्यक्ष या लाभार्थ्यांना देण्यात आली होती, ताकीद देण्यात आली का तुम्ही ताबडतोब खाली करा बा, परंतु त्याच्या नोटीसचा जबाब यांनी प्रत्येकाने हर नोटीसच्या वेळेस दिलेला आहे. ह्या जबाबाला न जुमानता त्यांनी काल ताबडतोब कमसे कम मला असा अंदाज वाटते की या खैरी गावात जसं काही खूप मोठा झगडा झाला अशी छावणी म्हणून त्यांनी पोलीससुद्धा बोलावले आणि तुमचं पोकल्यान JCB असे घेऊन आले, ज्याची खूप मोठी कारवाई करून राहिले. मी सरपंच असताना ही जी जागा आहे ही जागा शासनाने विकत घेतली होती. या गावचे जे बापरावजी शेंडे आहे त्यांची खाली आहे, त्या जागेवर मी सुद्धा बसलेलो आहो आणि ते पट्टे वाटप करण्यात आले होते की प्रत्येक शेतकऱ्याला आणि ते जे काही भूमिहीन आहे ज्याला राहायची सोय नाही त्यांना 30 बाय 30 आणि शेतकऱ्याला 1500 फुटाचा असा प्लॉट देण्यात आले होते. त्याच्यानंतर काय थोडीशी चिरूट हे बाजूला तुम्हाला जे दिसते आहे ही चिरुटी जे उरलेली आहे त्या ठिकाणी ते जागा खाली होती आणि धीरे धीरे असं करता करता ज्यांच्याकडं बिचारे तर नोकर राहण्याकरता आले 15-20 वर्षापासून, त्यांच्याकडे किराणा देण्याकरता पैसा नव्हता, असे करता करता त्या ठिकाणी ते बसले. माझ्याही कारकिर्दीच्या आधी ते बसले. मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांना मी ज्या ठिकाणी बसले आहेत त्यांना मी नळ जे काही शासनाच्या मूलभूत सुविधा त्यांना द्यावंच लागते, कारण की आपण त्यांच्याकडून इमला कर घेत आहोत, तर त्यांना नळ, प्रायव्हेट नळ दिला त्यांना, तुम्हाला वीज दिली, त्यांना मीटर दिलं, मागच्या साईडने कच्ची नाली खोदून दिलेली आहे, सामनेवरून रोडसुद्धा बनवून दिलेला आहे. परंतु संबंधित वयमान असून जे काही बॉडी आली आहे या ठिकाणी काँग्रेसची, त्यांनी एक असा चंग बांधला की मला म्हणायचं आहे गावाच्या भोवताल अनेक फॅक्टऱ्या आलेल्या आहे, त्या फॅक्टऱ्यानं अनेक या ठिकाणी अतिक्रमण केलं आहे. मी जास्त करून गावातलं अतिक्रमण न काढता जे आजूबाजून आपल्याला त्रास आहे त्या फॅक्टऱ्याचं अतिक्रमण कसं काढायचं याच्यावर मी खूप फोकस केला होता आणि ते अतिक्रमण मी काढलेलंसुद्धा आहे. अजून बाकी अतिक्रमण राहिलेलं आहे, परंतु यांनी एक असं मनात धरलं का बा ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही त्यांचं अतिक्रमण कसं काढावं या वयमानातून त्यांनी हे चंगच बांधला. आणि काल ची किती तारीख होती कालची? 27, 7 तारीखला त्यांनी BDOले बी इन्फॉर्मेशन न करता आणि तहसीलदाराला एक त्यांनी अतिक्रमण काढण्याकरता पोलीस बंदोबस्त मागितला.
7 7 7.
परंतु माझी विनंती आहे तहसीलदार साहेबांनी त्यांनी या जागेवर आपला प्रतिनिधी पाठवायला पाहिजे. सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊनच त्याच्यानंतर त्यांनी पोलीस बंद देण्याची कारवाई करायला पाहिजे. परंतु पुन्हा जर असं कधी झालं तर त्यांनी शहानिशा करून सन्यानी या ठिकाणी खरपूर त्या कोणाला त्या जागेपासून त्रास आहे का किंवा कुठ्या त्या नागरिकांच्या गावातल्या त्यांच्यावर कोणी अतिक्रमण केलं असं कोणाच्या सह्या आहे का, कुठल्याच इथली तक्रार नसताना ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच यांनी जाणून बुजून त्याचे 4 घरं कसे पाडावे या दृष्टिकोनातून एक तर मला वाटते की घरकुल मिळालं त्यांना हो, त्यांच्याकडे पट्टा बरी जरी नसन पण त्यावेळेच्या सरपंच त्यावेळेस पट्टे नव्हते चालत, सरपंचाला अधिकार होता ते त्यांना देण्यात आला होता, घरकुल त्यांना मिळालेला आहे. मला म्हणायचं आहे तुम्हाला अतिक्रमण काढायचं आहे तर 4 रोड आहे, त्या रोडाला आता बाजूला इकडं इटाभट्ट्या बनलेल्या आहे का जेणेकरून त्या ठिकाणी जाणारा रस्ता जो आहे पहाटेला जाणारे जे या गावाचे नागरिक आहे, मुलीबाडी आहे, हे फिरायला जात होते. आता परिस्थिती त्या धुळामुळं ते त्या ठिकाणी घुमून जाऊनसुद्धा नाही आलं, तिथल्या अतिक्रमणावर याचं लक्ष नाही आहे.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.